फ्रेंड, आजच्या लेसनमध्ये खूपच इंटरेस्टिंग, कधी वाचले नसतील असे प्रश्न पाहणार आहोत. वेळ वाया न घालता सुरू करूया आजचे लेसन. पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात साधे लोक राहतात? त्यासाठी ऑप्शन आहेत ऑप्शन ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी जपान. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला 5 सेकंद दिले जातील. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. पुढील प्रश्न, कर्नाटक राज्यात सर्वात जास्त कोणते प्राणी आहेत? त्यासाठी ऑप्शन आहेत ऑप्शन ए वाघ, बी सिंह, सी मोर, डी हत्ती. खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहेत. तुम्हाला उत्तर येत असेल तर लगेच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. योग्य उत्तर ऑप्शन डी हत्ती. पुढील प्रश्न, मुलींच्या शरीराचे तापमान किती असते? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए 25 अंश सेल्सिअस, ऑप्शन बी 35 अंश सेल्सिअस, ऑप्शन सी 37 अंश सेल्सिअस किंवा ऑप्शन डी 15 अंश सेल्सिअस. या इंटरेस्टिंग क्वेश्चनचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 37 अंश सेल्सिअस. पुढील प्रश्न, खाद्यपदार्थात खाण्याचा सोडा सर्वात अधिक वापरल्यास कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए क जीवनसत्व, ऑप्शन बी अ जीवनसत्व, ऑप्शन सी ड जीवनसत्व किंवा ऑप्शन डी ई जीवनसत्व. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन ए क जीवनसत्व. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात लांबीचा महामार्ग कोणता आहे? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए NH 44, option B NH 54, option C NH 43 किंवा ऑप्शन डी NH 42. खूपच इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि योग्य उत्तर ऑप्शन ए NH 44. पुढील प्रश्न, टरबूजमध्ये पाण्याचे प्रमाण किती असते? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए 100%, ऑप्शन बी 10%, ऑप्शन सी 92% किंवा ऑप्शन डी 60%.
योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 92%. पुढील प्रश्न, पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी काय वापरले जाते? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए मीठ, बी क्लोरीन, सी तुरटी, डी सोडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी क्लोरीन. पुढील प्रश्न, मुले मुली यांचा रंग काळा का होतो? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए हवामानामुळे, बी उन्हामुळे, सी जीवनसत्वामुळे किंवा डी मेलानिनमुळे. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी मेलानिनमुळे. पुढील प्रश्न, पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन. त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए 7, बी 8, सी 5, डी 10. आणि या महत्त्वपूर्ण प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 5. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशा इंटरेस्टिंग क्वेश्चनसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायला देखील विसरू नका. पुढील प्रश्न, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता आहे? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए कुष्ठरोग, बी मधुमेह, सी पोलिओ किंवा डी गलगंड. या क्वेश्चनचे योग्य उत्तर ऑप्शन डी गलगंड. पुढील प्रश्न, लहान मुले सर्वात जास्त शिक्षण कधी घेतात? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए 5व्या वर्षी, बी 6व्या वर्षी, सी 3ऱ्या वर्षी किंवा डी 4थ्या वर्षी. म्हणजे वय वर्ष किती असताना लहान मुले जास्त समजदार होतात? त्यासाठी योग्य उत्तर ऑप्शन बी 6व्या वर्षी. पुढील प्रश्न, कोणत्या क्षेत्रातील नोकरीची वेळ सर्वात कमी असते? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए पोलीस, बी शिक्षक, सी गव्हर्नमेंट जॉब किंवा डी प्रायव्हेट जॉब.
तर या इंटरेस्टिंग प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शिक्षक. काहीच शिक्षकांची नोकरी फक्त 5 तासांची असते, बाकी नॉर्मली सर्व तुम्ही जॉब पाहू शकता की 8 ते 9 तासाचे असतात. पुढील प्रश्न, जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक कोणते आहे? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए बाजरी, बी गहू, सी तांदूळ, डी मका. या इंटरेस्टिंग क्वेश्चनचे योग्य उत्तर ऑप्शन बी गहू. पुढील प्रश्न, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी खासदार, डी मुख्यमंत्री. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी उपराष्ट्रपती. पुढील प्रश्न, कोणता देश सूर्यावर जाण्यासाठी तयार आहे? त्यासाठी option option A Norway, B America, C चीन किंवा डी पाकिस्तान. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी चीन. पुढील प्रश्न, खालील कोणत्या देशातील राजकारण सर्वात वाईट आहे? त्यासाठी option option A Bharat, option B America, option C चीन किंवा ऑप्शन डी जपान. आणि या इंटरेस्टिंग क्वेश्चनचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. पुढील प्रश्न, वर्ल्ड वन ही उंच इमारत कुठे आहे? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए चीनमध्ये, बी दुबईमध्ये, सी भारतामध्ये किंवा डी अमेरिकेमध्ये. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी भारतामध्ये. पुढील प्रश्न, सर्वात जास्त भूकंप खालीलपैकी कोणत्या देशात येतात? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए भारत देशामध्ये, ऑप्शन बी इराण देशामध्ये, ऑप्शन सी नॉर्थ कोरियामध्ये किंवा ऑप्शन डी जपानमध्ये. तर या इंटरेस्टिंग क्वेश्चनचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जपानमध्ये. पुढील प्रश्न, एका प्रौढ माणसाच्या शरीरात किती रक्त असते? त्यासाठी ऑप्शन ऑप्शन ए 12 लिटर, बी 6 लिटर, सी 10 लिटर किंवा डी 20 लिटर.
तर या इंटरेस्टिंग क्वेश्चनचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 6 लिटर. ॲव्हरेज एका प्रौढ माणसाच्या शरीरात 6 लिटर रक्त असते. पुढील प्रश्न, महाराष्ट्राने भारताचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? त्यासाठी ऑप्शन ए 9.3%, बी 10.1%, सी 9.7% किंवा डी 9.6%. तर या क्वेश्चनचं योग्य उत्तर काय येऊ शकते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर महाराष्ट्राबाबतीत ही गोष्ट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. नक्की कमेंट बॉक्समध्ये या क्वेश्चनचा आन्सर कमेंट करा. आपण डायरेक्टली पुढील प्रश्न पाहूया. भारतात सर्वात जास्त विद्युत निर्मिती कोणत्या राज्यात होते? त्यासाठी option A Uttar Pradesh, B Gujarat, C Maharashtra, D Karnataka. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी महाराष्ट्र. तर फ्रेंड, हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ पुन्हा एकदा पाहिल्याबद्दल thank you so much.